नमस्कार मित्रांनो, मी आजपर्यंत अनेक बातम्या केल्या, परंतु हा बातम्याचा विषय नाही, तर हा आहे सामाजिक विषय. सोमेश्वर भागातील एक्केचाळीस वर्षाचा एक युवक, अठ्ठ्याण्णव टक्के अपंगत्व आलेला रवींद्र गिरी हा आज जगण्याचा संघर्ष करतोय. पूर्णपणे अपंग असलेला हा युवक आता स्वतःच्या पानटपरीमध्ये आहे. पानटपरी चालवून स्वतःचा उदरनिर्वाह करत आहे आणि स्वतःची वृद्ध आई, वृद्ध आजी यांचा सांभाळ देखील करत आहे. परंतु याला कोणाचाही आधार नाही. त्याचं स्वतःचं घर देखील पडायला लागलेलं आहे आता. आणि आता त्याच्या टपरीमध्ये बघतोय आपण, कुठलाही माल नाही आता. त्याला पूर्णपणे तो आर्थिक कोंडीत सापडलेला आहे. त्याचा पूर्ण अ, उदरनिर्वाह या टपरीवर चालतो, परंतु त्याला आता खरी गरज आहे ती तुमच्या मदतीची. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, परंतु मी सर्व युवकांना, ज्येष्ठांना विनंती करतो, दानशूर व्यक्तींना विनंती करतो की त्याला फुल नाही फुलाची पाकळी आर्थिक मदत करावी, मग ते कुठल्याही स्वरूपात असावी. सामान्य माणसासाठी जगणं अ, सुसह्य असतं, परंतु एक्केचाळीस वर्षाचा हा अठ्ठ्याण्णव टक्के अपंगत्व असलेला रवींद्र रोजच्या जीवनामध्ये दुसऱ्यावरती देखील अवलंबून असलेला दिसत आहे. चालता न येणं, प्रत्येक गोष्टीत दुसऱ्याची साथ घ्यावी लागते. त्याचा संघर्ष जर बघितला तर अ, मोठा अवघड आहे. अठ्ठ्याण्णव टक्के अपंगत्व आलेला सोमेश्वरचा रवींद्रगिरी याच्यासाठी रोजचं जीवन म्हणजे एक मोठा संघर्ष आहे. आपण पाहतोय, मी त्यांच्या समोर आता खाली बसलेलो आहे. पूर्णपणे अठ्ठ्याण्णव टक्के अपंगत्व आलेला हा रवींद्र, आपण त्याच्याबरोबर बोलणार आहोत. रवींद्र, नमस्कार.
नमस्ते सर.
किती साली आपण या व्यवसायात आला आणि कसा संघर्षाने आपण इथपर्यंत आला?
सर, मी इथं मला वाटते दोन हजार बारा तेरा या साली मला वाटतं मी निरेमध्ये असंच पडून होतो एस टी स्टँडवरती. स्टँडवर पडून असल्यानंतर माझ्या निरा Baramati एस टीमधील जे कर्मचारी असतील, एस टी ड्रायव्हर, कंडक्टर किंवा स्टँडवर जे पाटीवाले आहेत, त्या सर्वांनी मिळून विचार केला की ह्या असं बसून किती दिवस काढणार, आणि माझ्यावरती म्हणजे महत्त्वाचं माझी आई आणि आजी ह्या दोघींची जबाबदारी असल्यामुळे मी असंच पडीक होतो. मला कोणी वडापाव द्यायचं तर कोणी एस टी ड्रायव्हर कंडक्टर डबा आणायचं, त्याच्यावर मी उदरनिर्वाह करायचो. मग अशीच एक दिवशी श्रावण महिन्याच्या शेवटच्या पूजेच्या दिवशी एस टी ड्रायव्हरांच्या मनात आलं की ह्यावेळेस आपण पूजा न करता, श्रावणी पूजा न करता ह्या वर्षी आपण तुला जी वर्गणी झाली त्यातून आपण टपरी टाकून देऊया, जागा बघ.
मग मी जागा बघितली आपल्या निरा Baramati रोडवर हॉटेल अक्षय गार्डन समोर, तिथं जागा निवडली व सगळ्यांना सांगितलं की आपल्याला अशी अशी जागा निवडली, आपण इथं टपरी टाकूया. मग सुरुवातीला मी दहा बाय आपलं चार बाय आठच्या टपरीमध्ये माझा उदरनिर्वाह चालू केला. तुम्हाला सांगतो, यामध्ये मी दहा ते बारा वर्षे झालं टपरीतच झोपायचो, खायचो. मला अक्षरशः वाईट वाटतं की मला वर्षातून फक्त एकदाच माझ्या घरी जावं लागायचं, कारण मला अठ्ठ्याण्णव टक्के दिव्यांग असल्यामुळे मला घरी जायचं यायचं अडचण असल्यामुळे माझं सगळे एका जागेवर असायचं, त्याच्यामुळे मी ह्याच्यावरती केलो. आता मला वाटतं आज तेरा वर्षानंतर मी त्यानंतर हळूहळू माझ्यामध्ये प्रगती करत गेलो. तुम्हाला सांगतो, बारा ते तेरा वर्षानंतर मी माझी स्वतःची एक टपरी केली मोठी. आता आपण पाहू शकतात की दहा बाय दहाची मी स्वतःची टपरी टाकली. त्याच्यानंतर मी माझ्या ह्याच्यावर उदरनिर्वाह करायला लागलो. माझे वडील कॅन्सरसारख्या दुर्दैवी आजाराने गेल्यामुळे सगळी जबाबदारी घरातली सगळी माझ्यावरच असते.
दुकान तुमचं चांगलं चालत होतं, मग सगळं व्यवस्थित होतं, मग अशी वेळ का आली तुमच्यावर, कधीपासून आली?
मला वाटते आपल्यावर दोन हजार एक करोनाची महामारी एकवीस बावीसमध्ये आली नाही का. त्या करोनाच्या महामारीच्या अगोदर मी एक हॉटेल चालू केलं होतं आपल्या इथं बाजूलाच. त्या हॉटेलचं उद्घाटन आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, आत्ताचे क्रीडा मंत्री माननीय श्री भरणे मामा या सर्वांच्या शुभ हस्ते आपण हॉटेल चालू केलं होतं. त्या हॉटेलला मी जवळजवळ तुम्हाला सांगतो चार ते पाच लाख रुपये खर्च केला. त्यासाठी काही पतसंस्थांची पण मी मदत घेतली होती. आणि त्या केल्यानंतर कोरोनाच्या महामारीत माझं पूर्णपणे दोन वर्ष सगळा माल उद्ध्वस्त झाला. अक्षरशः मला तो फेकून देण्याशिवाय पर्याय झाला नाही, कारण मला पोलिसांनी दुकान पण उघडून दिलं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या पतसंस्थेचं कर्ज आता सगळा उदरनिर्वाह माझ्यावर असल्यामुळे त्या कर्ज काय मला फेडता आलं नाही. त्याच्यानंतर संस्थांनी थकत गेल्यामुळं आता मला वाटतं दोन वर्ष झाली पतसंस्था ह्याच्यानंतर दुकानाचा माल भरायला, करोनासारखी महामारी संपल्यावर मी दुकानात माल भरायला पण माझ्याकडे पैसे नव्हते. आपल्या तिरुपती बालाजीचे आर्यन बापू शिंदे हे उद्योजक आहेत, त्यांना मी विनंती केली की बापू, करोनासारखी महामारी संपून कित्येक दिवस झाले पण माझ्या दुकानात माल भरायला मला पैसे नाही आहेत. त्यावेळेस बापूंनी कसलाही विलंब न करता मला त्यावेळेस पन्नास हजार रुपयाची मदत देण्यासाठी कंपनीत सूचना केल्या. मी पन्नास हजार रुपयाचा माल भरल्यानंतर पुन्हा माझं दुकान व्यवस्थित चालू झालं. माझा रोजचा धंदा त्यावेळेस तुम्हाला सांगतो दोन हजार रुपये व्हायचा. त्यानंतर दुकान व्यवस्थित चालू झाल्यानंतर थकत गेलेल्या दोन वर्ष पतसंस्थेच्या वसुली अधिकारी, चेअरमन यांचे मला फोन यायला लागले की बाबा भरणं आता चालू करा, लय दिवस झालं. पण पुन्हा माझं भरगच्च भरलेलं दुकान हे पतसंस्थेचे पैसे भरता भरता पुन्हा जशीचे तशी परिस्थिती माझ्यावरती ओढावली. त्याच्यानंतर मला माझ्या पुण्यातील ही ज्यावेळेस माझे उघ उघडं पडलेलं दुकान माझ्या संस्थेतील दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या कानावर बातमी गेली. त्या सर्व मला वाटते ऐंशी ते नव्वद दिव्यांग असतील, त्या सर्वांनी मिळून वर्गणी काढून पुन्हा मला माल भरून दिला. पुन्हा माल भरून दिल्यानंतर माझं दुकान पुन्हा व्यवस्थित चालायला लागलं. पण पुन्हा मला वाटतं दोन हजार तेवीस नंतर पुन्हा पतसंस्थेच्या काही देणे करी काही चेअरमन वसुली, आमचे थोडे बारा आमचे थोडे बारा म्हणून पुन्हा माझी परिस्थिती जशी तशी. आता घरातली मी एकटाच करताय, माझ्या घरात कमावता कोणच नाही. तुम्ही आता बघू शकता माझी वयस्कर आई, तिचा दवाखाना, आजी तिचा दवाखाना, सगळ्यांचं मला बघावं लागतं. मग ही परिस्थिती बघता बघता माझ्यावर पुन्हा परिस्थिती तीच आली. मला वाटतं आता दोन हजार चोवीसला पुन्हा माझ्या गोसावी समाजातील जे माझे बांधव आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्वांनी मिळून मला गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला पुन्हा आर्थिक मदत केली. त्यांनी आर्थिक मदत मला सत्तर हजार रुपये मदत झाली ती मला. पण ही मदत गोळा करता करता दुकान भरल्या भरल्या पुन्हा माझ्यावरती पतसंस्थेच्या ह्या कचाट्यातून मला सुटका होत नाही. रोजचं शंभर दोनशे. आता तुम्हाला सांगतो माझ्या शेजारी चार दुकानं झालीत. पूर्वी माझं एकच दुकान होतं, त्यामुळे माझा धंदा व्हायचा दोन हजार रुपये. आता माझ्या आजूबाजूला तुम्ही पाहू शकता चार टपऱ्या झालेल्या आहेत. त्यामुळे माझा रोजचा पहिलाच व्हायचा दोन हजार धंदा, आता धंदा होतो अक्षरशः तीनशे ते चारशे रुपये. याच्यातून पाच पतसंस्था, त्या पाचीतल्या पतसंस्थेतल्या तिघं जरी आले ना तर त्यांना तीनशे तीनशे करावं लागतं. आणि मला दुकानात उद्या उद्याचं काय करायचं म्हणून ती पुन्हा माल आणण्यासाठी मला मित्रांच्याकडे पुन्हा हात पसरावं लागतात. त्याच्यामुळं सध्या माझ्यावर अशी बेकार वेळ आलेली आहे.
मग आता दुकानात तुमच्या बघतोय आम्ही तर काहीच नाही. मग आता इथून तुमचं मग आता जेवणाचं ह्याचं घरी आई वडील आहेत म्हणताय, अरे वृद्ध आहेत, मग कसं चालतंय आता?
हो, नाही आहे. कसं चालतं म्हणजे काय होतं माहिती आहे का, मला काही आज मी एका मित्राकडून हजार रुपया समजा माझा सचिन फरांदे किंवा अमोल जगताप असे जे मित्र आहेत त्यांच्याकडून मी त्या सकाळच्या वायद्याला काय करतो की दादा मला हजार रुपये द्या, मी तुम्हाला उद्या अकरापर्यंत द्यायचा प्रयत्न करतो. पण त्यांच्याकडून हजार रुपये घेतलं की मी त्याच्यामध्ये माझ्या दुकानात जी दैनंदिन आता जी सेल होते त्या फक्त वस्तू आणतो, त्याच्यावरती संध्याकाळपर्यंत धंदा करतो. आणि त्याच्यानंतर धंदा झाल्यानंतर सकाळी परत मी त्यांचे संध्याकाळी जेवढा धंदा होईल ते होईल. मी अक्षरशः माझ्या पोटाला सुद्धा खात नाही. मी सकाळी पावणे सातला माझ्या दुकानावर येतो आणि रात्री दहाला जातो.
आता झोपायला बी दुकानातच आहे, ह्याच दुकानात
नाही, मी झोपायला दुकान नाही नाही, घरी जातो. कारण मी घरी एवढ्यासाठी सोडतो की माझ्या आई वडिला, आईला आणि आजीला टेन्शन यायला नको की रवी आज घरी का आला, की त्यांना वाटतं रवी गेलाय म्हणजे काहीतरी चाललंय. पण त्यांना आत्ताची ही आपलं दुकान उघडं पडलेलं वास्तविक परिस्थिती माहीत नाही. कारण माझं जे उघडं पडलेलं दुकान पाहिलं तर आई आजी अक्षरशः जीवाला खातात, आजारी पडतात की पोरगाला काय झालं. म्हणून मी स्वतः उपाशी राहतो, पण मी घरी कुठलीही बाब पडून देत नाही, माहिती आहे का. पण ह्याच्यामध्ये माझ्या घरचा आठवड्याचा बाजार असतो, तुम्हाला माहिती आहे, लाईट बिल असतं, मीटर असतो, बाजार असतो, हे सगळं मला बघून आईचा दवाखाना, ह्याचा दवाखाना, सगळं मला बघावं लागतं.
आता तुमचं हा. तुमच्या घरची फॅमिली किती आहे? म्हणजे आई वडील, भाऊ वगैरे दुसरं काय असं काय आहेत का, नातेवाईक कोण आहे?
नातेवाईक म्हटलं तर माझे वडील, मी मगाशी सांगितलं की कॅन्सरसारखे आजारी एक पंधरा ते वीस वर्षापूर्वी देवाघरी गेलेत. मला दोन भाऊ आहेत आणि दोघांची लग्न झाले. दोघे पण आपापल्या बायका घेऊन वेगळे राहतात. दोघंही आमच्याकडे माझ्याकडे कसलेही लक्ष देत नाही. एक वेळ येणारे जाणारे मित्र मला आवर्जून विचारतात, अरे रवी दुकान उघडं पडलंय, काय आर्थिक मदत देऊ का, का उघडं ठेवलंय? पण मला माझ्या भावांनी किंवा कुठल्या कसलाही अजून आर्थिक मदत दिली नाही किंवा काय केलं नाही. उलट मी त्यांना आधार देतो, पण मला कुणीही आधार देत नाही.
आमच्या चॅनल मार्फत अ, तुम्ही काय आवाहन करताल किंवा काय अपेक्षा आहेत?
मला तुमच्या चॅनलमार्फत व इतर सोशल मीडियांच्या माध्यमातून मार्फत एकच हात जोडून विनंती करतो की मित्रांनो, आज जी माझ्यावर वेळ आली ती कुठल्या वैऱ्यावर देखील येऊ नये. कारण मी सध्या खूप म्हणजे खूप आर्थिक अडचणीत फसत गेलो आहे. मला आपल्या महाराष्ट्रातील जे दानशूर व्यक्ती असतील किंवा ज्या सेवाभावी संस्था असतील, जे ट्रस्ट असतील, त्यांच्या माध्यमातून जर काही आर्थिक मदत करता आली तर ते देण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो, मला कुणाचाही आधार नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधारातून जी मला पुन्हा नव्याने उभारी मिळेल त्यातून मी चांगल्यापैकी माझा उदरनिर्वाह जगू शकतो. नाहीतर तुम्हाला अक्षरशः सांगतो, आज देखील मला आत्तासुद्धा तुम्हाला दाखवतो, मी पतसंस्थेत आत्ता मला नोटीस आलेले, त्या पतसंस्थेच्या कचाट्यातून मला जर सुटका करायची असेल, या पतसंस्थेचे जे चेअरमन आहेत, वसुली अधिकारी आहेत, हे मला फोन करून किंवा प्रत्यक्षात येऊन जी धमकी देतात की लवकर भर नाही तर तुझ्यावर कारवाई करू. अक्षरशः मला कित्येकदा तरी स्वतःला जीवन संपवण्याचा विचार आला होता, पण स्वतःचं जीवन संपवताना विचार येतो की मी मेल्यानंतर किंवा मी माझ्या जीवाचं बरं वाईट काय केलं तर माझी आई, माझी आजी यांचा उद्या यांचं उद्या कोण बघणार, यांचा सांभाळ कोण करणार. म्हणून मी स्वतः स्वतः माझ्या काळजावर दगड ठेवून मी स्वतःचा अनिर्णय, अचुकीचा निर्णय म्हणून मी मागे घेत असतो. पण ह्या पतसंस्थेच्या कचाट्यातून ह्या संस्थेला मला पूर्णपणे जर भरणा काय असेल तर, तर एकच विनंती करतो की ह्याच्यातून मला सुटका करण्यासाठी आपल्या जे सेवाभावी संस्था असतील किंवा दानशूर व्यक्ती असतील किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून मी मला वाटतं आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सुद्धा दोनदा निवेदन दिलं. आपल्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना देखील प्रत्यक्षात निरा येथे भेटून निवेदन दिलं. आपल्या महाराष्ट्राचे दैवत माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. आता यातून जर मला चांगल्यापैकी मार्ग नाही भेटला किंवा मला जर पुन्हा जगण्याची संधी नाही मिळाली तर मला वाटते अविचार करून स्वतःचं जीवन संपवण्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा मित्रांनो, मला एकच हात जोडून विनंती करायची आहे की मला जास्तीत जास्त कोणत्या ना कोणत्या स्वरूपातून मदत करण्याचा प्रयत्न करा. मी सदैव तुमच्या मरेपर्यंत ऋणी राहील.
मित्रांनो, समोर बसलोय त्यांच्या, मी मी खाली बसून त्यांच्याबरोबर बोलतोय आता. पूर्णपणे अठ्ठ्याण्णव टक्के अ, अपंग आहे माणूस हा आणि याला खरंच मदतीची गरज आहे. जर तुम्हाला काही मदत करायची असेल तर आपण त्यांच्याकडूनच त्यांचा मोबाईल नंबर घेऊया. त्या मोबाईल नंबरच्या अ, मार्फत तुम्हाला काही मदत करायची असेल तर तुम्ही करू शकता. रवींद्र, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर किंवा तुम्ही कोणत्या अ, स्वरूपात मदत घेऊ शकता हे सांगा.
मित्रांनो, मला मदत आर्थिकच मिळावी अशी अपेक्षा नाही आहे. काही लोकांच्या मार्फत मला दुकानात माल भरून दिला किंवा हातभार आर्थिक थोडाफार. माझं तुम्हाला अक्षरशः सांगतो, माझं घर पूर्णपणे पडकळीस आलेलं आहे. आता ह्या पावसात वाऱ्यात आम्ही अक्षरशः रात्र पूर्णपणे जागून काढतो, कारण पूर्णपणे माझ्या घराच्या भिंती चारी बाजूने पूर्णपणे विस्कटलेल्या आहेत.
म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते घर सुद्धा तुमचं आता पडायला झाले.
पूर्णपणे मातीचं घर आहे, पूर्णपणे माती विरघळून गेलेली आहे. मी अक्षरशः एक आठ दिवसापूर्वी मोस एक पाऊस चालला होता ना आपला, त्यावेळेस मी कागद नेऊन टाकला त्याच्यावर. पण कधीही आता पूर्णपणे चारी चांदही मोकळे झालेले आहेत, पूर्णपणे लाकडे खिळखिळे झालेली आहेत. तेव्हा आपण माझा फोनपे नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सतरा साठ बावन्न हा फोनपे गुगल पे दोन्ही पण आहे. पुन्हा एकदा नंबर सांगतो, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सतरा साठ बावन्न यावरती मदत करून मला यातून बाहेर पडण्यास मदत करावी एवढीच विनंती.
सामान्य माणसासाठी रोजचं जगणं सहज असतं, पण एक्केचाळीस वर्षाचा रवींद्रगिरी याच्यासाठी प्रत्येक दिवस म्हणजे एक संघर्षच आहे. तब्बल अठ्ठ्याण्णव टक्के अपंगत्व, चालता न येणं, शारीरिक हालचालीसाठी पूर्णतः दुसऱ्यावर अवलंबून असणं, तरीही रवींद्र यांनी आयुष्य पुढे हार मानलेली नाही. दोन हजार तेरा साली रवींद्र यांनी सोमेश्वर भागात एक छोटीशी पानटपरी सुरू केली. तेव्हापासून ते याच पानटपरीच्या कमाईवर आपला उदरनिर्वाह करतात आणि आपल्या वयस्कर आई आणि आजीचा प्रेमाने आणि कर्तव्याने सांभाळ देखील करतात. ना कोणती तक्रार, ना कोणती अपेक्षा, फक्त जगण्यासाठीची जिद्द. आज त्यांच्या या पानटपरीतून मिळणारी कमाई अत्यंत मर्यादित आहे. अंगात त्रास असूनही रवींद्र दररोज पानटपरीवर हजेरी लावतो. कोणत्याही सरकारी योजनांचा विशेष लाभ मिळालेला नाही आणि आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस कठीण होत चालली आहे. आपण काय करू शकतो? आपल्या छोट्याशा मदतीनं रवींद्र याच्या जीवनात मोठा बदल घडू शकतो. किराणा साहित्य, औषधे, कपडे यासाठी वास्तुरूपात मदत करता येईल. आर्थिक मदतीसाठी स्थानिक स्वयंसेवी संस्था किंवा ट्रस्टच्या माध्यमातून मदत पोचवता येईल. त्याच्या पानटपरीला अधिक व्यवस्थित करण्यासाठी मदत करता येईल. हा सोमेश्वर भागातील पूर्णपणे अठ्ठ्याण्णव टक्के अपंग असलेला हा रवींद्र जगण्याचा संघर्ष करतोय. तुमची साथ हवी मित्रांनो. तुम्हाला जर काही मदत करायची असेल तर त्यांनी जो नंबर दिलाय तो त्यांचा स्वतःचा नंबर आहे. त्या नंबरवरती तुम्ही प्लीज मदत करू शकता. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, सोमेश्वर, Baramati.